चला तर विद्यार्थी मित्र, त्रिकोणाचे क्षेत्रफळ हिरोच्या सूत्रानुसार आपण सोडवू. सूत्र काय आपलं? वर्गमुळात एस गुणिले एस ए गुणिले एस मायनस बी गुणिले एस मायनस सी. अर्ध त्याच्या अर्ध परिमिती काढायला लागते आपल्याला. जर हिरोच्या सूत्रानुसार काढायला तर एस म्हणजे काय? तर अर्ध परिमिती. चला बनवू. एस बरोबर ए अधिक बी अधिक सी भागिले दोन. चला तर मग ए काय आहे? सहा अधिक सहा अधिक सहा भागिले दोन. मग काय करायचं? सहा अधिक सहा अधिक सहा, सायंत्रिक अठरा. अठरा भागिले किती? दोन बरोबर नऊ. हे काय आला तुमचं? अर्ध परिमिती. एस बरोबर नाईन. आता काय करायचं? वर्गमुळात एस बरोबर म्हणजे कोण? नाईन गुणिले काय? नऊ वजा सहा, पुन्हा नऊ वजा सहा, पुन्हा नऊ वजा सहा. झालं. याखाली वर्गमुळात नऊ गुणिले तीन गुणिले तीन गुणिले तीन. या खाली घ्या सोडून गुणाकार. तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस आणि सत्तावीस गुणिले नऊ किती आलं? दोनशे त्रेचाळीस. आता इथं काय आपलं सेमी असल्यामुळे इथं काय येईल? वर्गमुळात दोनशे त्रेचाळीस चौ सेमी, चौरस सेंटीमीटर. अशा प्रकारे तुम्ही हिरोच्या सूत्रानुसार त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढू शकता. धन्यवाद.